हॅलो आणि नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला मंडळी, आम्ही चाललो जेजुरीला आणि आवरलं आहे, तर पिल्लूसुद्धा आवरलं आहे, मस्त फिरते घरामध्ये. त्यानंतर निघालो आहे. इतकं ऊन होतं, भयान गर्दी होती, परंतु जायचं होतं खूप दिवसापासून जेजुरी. आणि आमचं असं कधी ठरवलेलं नसतं की इथं जायचं, तर डायरेक्ट आम्ही अचानक ठरवतो दिवसभरामध्ये किंवा रात्री ठरवलं की सकाळी लगेच निघत असतो. तसंच मग रात्री ठरवलं, परंतु श्लोकला शाळा होती, स्कूल होतं, त्यामुळे मग काय तो आल्याच्या नंतरच आम्ही निघालो सॅटर्डेला. त्यानंतर पोहोचलो आम्ही सासवडमध्ये. तर बघू शकता साड्यांचे दुकानं मस्त. तर कधी आल्या तर इथं साड्या नक्की घ्या, कारण खूप छान साड्या असतात. आम्ही बऱ्याच वेळेस घेतलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही फायनली जेजुरीमध्ये पोहोचलो आणि जेजुरीमध्ये सुद्धा खूप गर्दी होती. दुपारचे 4 वाजले होते, म्हणजे संध्याकाळचे 4 3:45 वाजले होते. त्यानंतर गाडी लावली, भंडारा घेतला आणि आम्ही थेट पोहोचलो मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य प्रवेशद्वाराजवळ. त्यानंतर इथं थोडा वेळ थांबलो, भंडारा वगैरे इथेच घेतला, गाडी मागेच लावली होती. त्यानंतर निघालो पायऱ्या चढत चढत. बघू शकता गर्दी खूपच होती. तर ऊनसुद्धा होतं, गरमी खूप होती. एवढ्या पायऱ्या चढून जायचं म्हटलं तर खूपच अवघड असतं आणि सगळे घामाघूम झाले होते, इतकं गरम होत होतं. मग म्हटलं पिल्लूला घेऊन आलेच पहिल्याच वेळेस, तर तिला खाली उतरवलं, 2-3 पायऱ्या ती चालली अशा प्रकारे. त्यानंतर जेजुरीमध्ये आतवरती पोहोचलो आम्ही गडावरती. तर बघू शकता किती गर्दी आहे आणि मस्त दर्शन घ्यायलासुद्धा रांगेत उभा राहावं लागलं. आम्ही दर्शन वगैरे घेतली. घरी जायला आम्हाला 11 वाजले. तर चला आपण आता ते दर्शन घेऊयात. म्हणजे आतमध्ये काय कॅमेरा वगैरे चालूच करता येत नाही आणि देवासमोर म्हणजे नाहीच चालू करू शकत, कारण गर्दी पण खूप असते आणि कॅमेरा अलाउड नसतो फोटो वगैरे काढण्यासाठी. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि मस्त भंडारा उधळला आहे. पिल्लूसुद्धा इथे मस्त भंडारा उधळत होती. सगळ्यांचा येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून आवाज येत होता, भारी वाटत होतं एकदमच. त्यानंतर बघू शकता इथे एकदम प्रसन्न वाटतं देवासमोर गेल्यावरती आणि एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा आम्हाला दर्शन व्यवस्थित घेता आलं. तर श्रव्या तिच्या पप्पांकडे आहे आणि श्लोक आणि मी त्यांच्या पाठीमागे चालतोय. तर बघू शकता दर्शन वगैरे झालं, मग समोर आलो, इथे फोटो वगैरे काढले. तर मस्त इथे भंडारा वगैरे उधळला आम्ही सुद्धा. खूप गर्दी होती तरी पण आमचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे. त्यानंतर मग सगळ्यांचा भंडारा वगैरे उधळून झाल्याच्या नंतर श्रव्या मिश्राने सुद्धा उधळल्यावरती आणि नंतर श्रव्या कशी मागे राहणार, कारण तिला तर खूपच आवड आहे, कोणाचं काही बघितलं की तसंच करते. त्यानंतर मी सुद्धा पुन्हा दर्शन घेतलं आणि तिने बघा आता कशी डान्स करते मस्तपैकी, ए असं करते आणि उधळती वरती, कारण असं बघूनच करतात मुलं आणि खूप हुशार आहे पिल्लू. तर बघू शकता तिने सुद्धा दर्शन घेतलं आहे मस्तपैकी. आणि मंदिरात गेल्यावर तिने पहिले देवाला बघितल्यावर लगेच हात जोडले, म्हणजे किती लहान वयामध्ये किती छान, एकदम भारी वाटलं मला तर. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं, आम्ही निघालो पुन्हा खाली. तर पावसाचंसुद्धा वातावरण तयार झालं होतं आणि नंतर थोडीशी बुरबुर आली. तर बघू शकता वातावरण एकदमच छान झालेलं होतं, असं आभाळ आलेलं होतं आणि 6 वाजले असतील, 5:45 6 वाजले असतील. तर गडावरून खालचा व्ह्यू अशा प्रकारे दिसत होता, एकदम प्रसन्न वाटत होतं. असं मंदिरात वगैरे गेलं की खूपच छान वाटतं. जेजुरीला जाताना कधी पण एकदम सकाळी सकाळी गेलं ना, चालणं पण होतं, गड चढता पण येतो लवकर, गरमीच्या अगोदर, उन्हाच्या अगोदर, आणि गर्दीसुद्धा कमी असते. पण आम्ही कसं श्लोकला शाळा असल्यामुळे आम्हाला उशिराच निघावं लागलं. तर सकाळीसुद्धा पोरांच्या झोपा होत नाही, त्यामुळे आम्ही सकाळी पण आता सध्या अवॉइड करतो. कधी वगैरे म्हणजे जायचंच असेल तर मग लांबचा प्रवास असेल तर सकाळी उठूनसुद्धा जातो. तर निघालो आम्ही, दर्शन वगैरे घेतलं. तर वातावरण पावसाचं झालेलं आहे आणि पाऊससुद्धा नंतर आला हडपसरमध्ये वगैरे आल्याच्यानंतर. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी नाश्ता केला. रात्री खूपच लेट झालं होतं घरी जाण्यासाठी, 11 वाजले होते, कारण हडपसरमध्ये भयान गर्दी असते. तर बघू शकता सूर्य मस्त मावळतीला गेला आहे आणि अशा प्रकारचं फायनल वातावरण झालेलं आहे. दिवे घाटामध्ये आल्यावरती बघू शकता पुणे सिटी अशा प्रकारे दिसत आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर.